ओढाल वासरू राणी आले फिरू, ओढाल वासरू राणी आले फिरू.
कळपाचा
मेरू सोडून या, कळपाचा मेरू सोडून या. कानामध्ये वारे भरून या न्यारे, कानामध्ये वारे भरून या न्यारे.
फेरुधरी फिरे रानो माळ, फेरधरी फिरे रानो माळ. मोकाट मोकाट
आफाट आफाट, मोकाट
मोकाट आफाट आफाट. वाटेल ती वाट धावू लागे,
वाटेल ती वाट धावू लागे.
विसरुनी भान भूक नि तहान, विसरुनी भान भूक नि तहान. पायाखाली रान खाली सारे,
पायाखाली रान
खाली सारे. थकून या खूप सरता कुरूप, थकून या खूप सरता कुरूप.
आठवे कळप तया लागे, आठवे कळप तया लागे. फिरू जाता मागे
दूर जाऊ लागे,
फिरू जाता मागे दूर जाऊ लागे. नक्कीच भागे भटकत.
पडता अंधारू लागले हंबरू,
पडता अंधारू लागले हंबरू.
माय तुले करू शोधू येई, माय तुले करू शोधू येई.